हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. बरेच दिवस ब्लॉग टाकता आला नाही कारण की इथे नव्हती मी, लग्नाला गेली होती त्यामुळे. तर श्रीला मस्तपैकी आम्ही ट्रीट दिली होती, मी आणि श्रीच्या पप्पांनी मिळून. पण व्हिडिओमध्ये फक्त मीच आहे, श्रीचे पप्पा काही आले होते, त्यांना जरा काम होतं म्हणून. तर त्याला नेलं होतं आमच्या इथेच एक धवल प्लाझा म्हणून आहे, तिथे खेळण्यासाठी गेमिंग वगैरे. तर व्हिडिओ बघा तुम्ही, नक्की आवडेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही.
दुकानदार पाहिजे. ए, अजून खाली चालले.
कसं वाटलं खेळून?
मस्त मज्जा आली.
हो ना, परत येऊया आपण.
हा.
आता आम्ही खेळून आलो आहे वरतून आणि आता इथे खाण्यासाठी आलेलो आहे. त्यांचंच कॅफे आहे इथे. तर आता इथे थोडंफार काहीतरी खातो. श्रीनी पिझ्झा मागवला आहे आणि बर्गर, तर आम्ही ते खातो आणि मग भेटतो तुम्हाला थोडा वेळ, ते आले की दाखवतो.